या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
देशाचा विकास फक्त पंतप्रधान नरेंद्र मोदी हेच करू शकतात, त्यामुळे देशाची सूत्र पुन्हा एकदा मोदीजींच्या हातात द्यायची आहेत. त्यामुळं पुढचे नऊ ते दहा महिने पूर्ण वेळ आपण पक्षासाठी देणं गरजेचं असल्याचे फडणवीस म्हणाले. Maharashtra लोकसभेच्या आपण किती जागा लढवणार याची चर्चा सुरू आहे, पण तुम्ही काळजी करू नका, तुमच्या मनात जेवढ्या जागा तेवढ्या जागा आपल्याला मिळणार असल्याचे फडणवीस म्हणाले. आपल्या तीन राज्यांच्या विजयाचा उत्साह आहे, तसेच लोकसभेच्या निवडणुकीचं आव्हान देखील आहे. महाराष्ट्रातील प्रमुख भाजप पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित केली होती. या बैठकीत फडणवीस बोलत होते. यावेळी त्यांनी उद्धव ठाकरेंसह शरद पवार आणि काँग्रेसवरही टीका केली. छगन भुजबळांच्या वर्ध्यामधील ओबीसी सभेकडे लोकांनी पाठ फिरवली, गर्दीच नसल्याने नव्वद टक्के खुर्च्या खाली. राज्य सरकारने मराठा आरक्षणाचा शब्द पाळावा, अन्यथा मी जरांगे पाटलांसोबत आंदोलनात उतरणार, बच्चू कडूंचा इशारा.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom, W I T college समोर, दत्तनगर, Solapur.
मुंबई पोलिसांच्या कंट्रोल रूममध्ये फोन करून अज्ञात व्यक्तीने दिली रतन टाटांना जीवे मारण्याची धमकी, एक जण ताब्यात. धीरज साहू म्हणाले, जप्त केलेले साडेतीनशे कोटी हा माझ्या कुटुंबाचा पैसा असून हा पैसा बेकायदेशीर असल्याचे प्राप्तिकराकडून सांगण्यात आलेले नाही. Solapur च्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये दीड हजार गाड्या कांद्यांची आवक, सलग दोन दिवस लिलाव बाजार राहणार बंद.
Solapur के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा जीरो रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें spice and ice events.
Gupta lamps, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.
अदानी उद्योग समूहाकडून होणाऱ्या धारावीच्या पुनर्विकास विरोधात ठाकरे गटाच्या महामोर्चाला सुरुवात, शिवसैनिकांसह महाविकास आघाडीच्या पक्षांच्या कार्यकर्त्यांची गर्दी.
मनोज जरांगे यांनी छगन भुजबळ यांच्यावर केली टीका, म्हणाले एडपट माझ्या नादी लागू नको. केंद्र सरकारनं निर्णय बदलला, इथेनॉल निर्मितीला हिरवा कंदील, ऊस उत्पादकांसह कारखानदारांना मोठा दिलासा. पुष्पा चित्रपट फेम अभिनेता अल्लू अर्जुनने नाकारली दारू आणि तंबाखूची जाहिरात, कोट्यावधींच्या ऑफरला दिला नकार, चाहत्यांकडून कौतुक. अरबी समुद्रात माल्टा देशाच्या जहाजाचे समुद्री गुंडांकडून हायजॅक, भारतीय नौदलाकडून बचाव मोहीम चालू.
व्ही आर पवार सारीज मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरासोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. व्ही आर पवार सारीज, साठी गल्ली, Solapur. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
बार्शीतील प्रताप नलावडे यांनी मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनावरील आंतरवाली ते मुंबई हे पुस्तक बार्शीत केले प्रकाशित. अभिनेता रणबीर कपूरच्या ॲनिमल चित्रपटाला सिनेमागृहात पंधरा दिवस पूर्ण, लवकरच पार करणार पाचशे कोटींचा टप्पा. मराठा आरक्षणाला सर्वात मोठा विरोध शरद पवारांनी केला, देवेंद्र फडणवीसांचं वक्तव्य. बडगुजर हा छोटा मासा, सलीम कुट्टा प्रकरणी चौकशीत अनेक जण सापडणार, दादा भुसे यांचा ठाकरे गटाला इशारा. दिल्ली गारठली, तापमानाचा पारा पाच अंशाच्या खाली, Maharashtra त देखील अनेक शहरात हुडहुडी.
श्री करजगीकर ज्वेलर्स, मजुरी फक्त सहाशे नव्याण्णव प्रति ग्रॅम पासून सुरू. सरकार मान्य हॉलमार्क दागिने, टेम्पल ज्वेलरी, कलकत्ती पॅटर्न ज्वेलरी, चोकर सेट, होलो चेन आदी विविध प्रकारचे कमी वजनाचे मात्र दिसायला मोठे असणारे दागिने उपलब्ध. तसेच चांदीचे सर्व प्रकारचे पूजा साहित्यही उपलब्ध. आजच खरेदी करा. श्री करजगीकर ज्वेलर्स, दोनशे चौऱ्याहत्तर पूर्व मंगळवार पेठ, वारद कॉम्प्लेक्स, सराफ बाजार, Solapur. फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर तीस बहात्तर, मोबाईल अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी सत्याहत्तर सदोतीस सत्याहत्तर.
जालना जिल्ह्यातील खोतकर समर्थक गजानन तौर हत्याकांडाला आता नवीन वळण, सुपारी देऊन हत्या केल्याचा संशय. Solapur महापालिकेने चौऱ्याहत्तर अवेक्षक पदभरती संदर्भात काढली जाहिरात, एकतीस जानेवारीपर्यंत अर्ज दाखल करण्याची मुदत.
निवडणुका आल्या की ईडी, सीबीआयच्या नावाने भाजपची बदनामी करणे सुरू होते, केंद्रीय गृहराज्यमंत्र्यांचे विरोधकांवर टीकास्त्र. राज्यात आरोग्य विभागात तब्बल तीस हजारांहून अधिक कंत्राटी कर्मचारी कार्यरत, त्यांचे समायोजन एकतीस जानेवारीपर्यंत केले जाणार.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.